नमस्कार.
काय नाव आपलं?
विष्णू पवार.
विष्णू पवार. गाव कोणतं?
सातारडे.
सातारा. आपल्याकडून अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी कशासाठी घेतलं होतं?
शुगर.
शुगरसाठी. म्हणजे तुम्हाला शुगर किती वर्षापासून?
2009 पासून आहे.
2009 पासून, साधारण एक 15-16 वर्षापेक्षाही जास्त तुम्हाला शुगर आहे.
हो. होती.
त्यासाठी गोळ्या, औषधं चालूच होते.
चालू चालू चालू.
ते करून देखील तुम्हाला बाकी काही प्रॉब्लेम होते?
बाकी काय ते डोकं दुखत आहे, चक्कर मारती, ताण लागायची.
ताण लागायची.
अशक्तपणा.
अशक्त.
लगेच सारखं जायला लागायचं.
बरं बरं
हातापायनं मुंग्या यायच्या.
मुंग्या पण येत होत्या.
मुंग्या पण वाढलेले होते.
म्हणजे शारीरिक त्रास खूप वाढले होते. बरं. आता हे अँटॉक्स डी आणि टी घेऊन किती दिवस झाले?
3 महिने झाले.
3 महिने झाले.
3 महिने.
3 महिन्यामध्ये आता काय सांगाल, काय फरक आहे तुम्हाला?
आता काय कंप्लीट फरक आहे. आता काय तक्रार काय नाही.
बरोबर. जे काही शारीरिक त्रास होते ते आता पूर्णपणे तुमचे क्लिअर झालेले आहे.
क्लिअर झाले, क्लिअर.
म्हणजे कुठलाही त्रास सध्या जाणवत नाही.
झाले, जाणवत नाही.
पहिला प्रश्न, हे चालू करण्याआधी तुमचे शुगर रिपोर्ट किती होते?
पहिल्या HB काय?
HbA1c.
HbA1c 9 होता.
हां, 9 होता. बरं.
हां, तो आता 6 झाला.
आता 3 महिन्यानंतर तुम्ही चेक केलाय, तो किती झालाय?
चेक केलं, 6 झाला.
6 झाला. म्हणजे जवळजवळ 3 पॉईंट HbA1c आपला काय झालाय? कमी झालेला आहे.
कमी झाला आहे.
बरं. आपलं हे अँटॉक्स डी आणि टी वापरताय, ह्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
समाधानी, समाधानी, समाधानी.
बरं. बाकी अजून काही प्रॉब्लेम होते तुम्हाला की ते तुम्हाला?
अजून काय, माझं वजन जास्त वाढलेलं होतं.
बर.
आता हे औषध घ्यायच्या अगोदर 97 होतं.
97 किलो वजन होतं.
97 किलो.
बरं.
तेव्हा आणि त्यामुळे ते चालता येतं मला येतच नव्हतं.
त्याच्यामुळे जास्त त्रास होतो.
हां, त्रास होत होता आणि शारीरिक त्रास आता 84 झाले.
आता किती झालं वजन? 84 किलो वजन झालं.
84 किलो वजन झालं.
त्यामुळे आता तुमचं वजन कमी झाल्यामुळे अजून बाकी गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटतात.
कमी झालं. चांगले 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 वाटतं, हलकं वाटते सगळं.
आता एकंदरीत आपल्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशनचं अँटॉक्स डीच्या वापरामुळे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, समाधानी.
बरोबर. तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला ह्याच शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्ही फिट आणि हेल्दी आयुष्य जगो यासाठी आपल्या संस्थेकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.